ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते अटल सेतूचं उद्घाटन झालं, मात्र तिथे अटलजींचा फोटो नव्हता, अशी टीका मुंबईच्या पत्रकार परिषदेमध्ये उद्धव ठाकरे यांनी केली. मात्र महिला आणि बालविकास मंत्री अदिती तटकरे यांनी त्या उद्घाटनाच्या ठिकाणी अटलजींचा फोटो होता अशी प्रतिक्रिया दिली. तसेच विकासात्मक मुद्द्याकडे लक्ष केंद्रित करणे गरजेचे आहे. शिवाय प्रत्येकाला अधिकार आहे आपापली राजकीय भूमिका मांडण्याचा, मात्र सामान्य माणूस विकास कामांना जास्त महत्त्व देत असतो, असा टोला त्यांनी नाव न घेता उद्धव ठाकरे यांना लगावलाय. अटल सेतूचे झालेलं उद्घाटन हे रायगड आणि मुंबईकरांसाठी एक आनंदाची बाब आहे, असं देखील त्या म्हणाल्या. अदिती तटकरे या आज बदलापूर दौऱ्यावर आल्या होत्या.
अटलजींचा फोटो नव्हता अशा प्रकारची टीका उद्धव ठाकरे यांनी आज मुंबईच्या पत्रकार परिषदेमध्ये केली.
बरं.
काय सांगाल?
माझ्या माहितीनुसार मी जे बॅनर बघितले त्यामध्ये माजी पंतप्रधान कैलासवासी अटल बिहारी वाजपेयी साहेबांचा फोटो त्या ठिकाणी होता आणि मग नंतर रुटीन शासनाची जी म्हणजे प्रोटोकॉलनुसार जे राज्य शिष्टाचारनुसार आहेत ते त्या ठिकाणी होते आणि त्या सेतूच्या उद्घाटनासहित अनेक आणखीन नवीन प्रकल्पांचं सुद्धा उद्घाटन त्या निमित्ताने होतं. त्यामुळे त्यांना खरं तर वाजपेयी साहेबांना श्रद्धांजली अर्पण करत असताना देशातला सर्वात मोठा सेतू 22 किलोमीटरचा, याला अटल सेतू म्हणून आज ओळखलं जातं. याच्यापेक्षा मोठी श्रद्धांजली ही कुठलं शासन कशा पद्धतीनं देऊ शकेल? मला वाटतं खरं ती एक विचार करण्याची बाब आहे. कारण आज आपण बघितलं तर देशातला सर्वात मोठा सेतू आणि गेल्या अनेक वर्षांपासून सगळ्यांची मागणी होती. आज रायगडला आणि मुंबईला जोडणारा आणि त्याचबरोबर ह्या दोन जिल्ह्यांनाच नाही पण आज पुण्यावरून येणारे असतील, नाशिकवरून येणारे असतील, त्यांनाही हा प्रवास आणि ह्या जो MTHL आहे याचा मोठ्या पद्धतीनं फायदा होणार आहे. मी सकाळी लोकलमधून येत असताना सुद्धा काही नागरिकांसोबत संवाद साधला, तेही म्हटले की अनेकदा आम्ही पनवेलवरनं येत असताना आम्हाला लोकलनी यावं लागायचं, पण आता आम्ही त्याच्यातून 20 मिनिटांमध्येच येऊ शकणार आहोत. त्यामुळे आजही तिथे रिस्पॉन्स फार चांगला आहे. त्यामुळे मला असं वाटतं की आपण विकासात्मक मुद्द्यांकडे लक्ष केंद्रित करणं हे फार गरजेचं आहे. कालच्या दिवशी जवळपास 10पेक्षा अधिक नवीन प्रकल्पांचं आणि मेट्रो लाईन असतील याचंही त्या निमित्ताने भूमिपूजन करण्यात आलं, शुभारंभ करण्यात आला. सो एका बाजूला प्रत्येकाला तो अधिकार आहे आपापली राजकीय भूमिका मांडण्याचा, पण शेवटी सामान्य माणसाला विकास कामांची जास्ती त्याची गरज असते आणि त्याला ते जास्ती महत्त्व देत असतात. त्यामुळे कालचा झालेला आपल्या अटल सेतूचं उद्घाटन हे नक्कीच मुंबईकरांसाठी आणि रायगडकर असतील सगळ्याच नागरिकांसाठी एक आनंदाची आणि सुखकर बाब आहे.
आज.
आकाश सहाने, Swanand media, बदलापूर.
ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.